काय मजा चुप.
Cheers. Mobile, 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 mobile. Cheers, cheers. Good morning guys. आपला दिवसभराचा व्हिडिओ आजचा चालू होतो आहे. Santosh shivalkar ब्लॉग्समध्ये आपण आपला व्हिडिओ करतो आहोत. आज आहे हळद, आज फुल धमाल होणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा. आज सगळेजण टल्ली होणार, सगळ्यांना टल्ली करणार. आणि माझी आई बघा काय करते, काय बनवते, इडली फ्राय करते. ही बघा नाश्त्याला तुम्हाला यायचं इडली फ्राय. आमची आई ना मच्छीचं कालवण छान बनवते. मित्रांनो, हा स्टेज संध्याकाळी आता हळद आपल्या इकडे होणार आहे. हा बघा, इकडे सजवलं आहे कसं मस्तपैकी. तुम्हाला बॅक व्हिडिओमध्ये दाखवतो. बघा, हे बघा, असा स्टेज सजवलेला आहे आपला हळदीचा. संध्याकाळी इथे होणार आहे आपला हळदीचा प्रोग्राम. इकडे आमची नवरी मुलगी बसणार आहे, म्हणजे माझी भाची. आणि हे बघा स्टेज असा आहे. इकडे समोर जेवणा खाण्याचं केलं आहे डिपार्टमेंट. इकडे एंट्री, इकडे डीजेवाला आहे. सेंटरला बघा असं झुमर टाईप केलं त्या लोकांनी. ते पाठीमागे खाण्यापिण्याचे प्रोग्राम होणार आहेत. मग आपण भेटू आता दुपारचा थोडासा व्हिडिओ, नंतर संध्याकाळी डायरेक्ट हळदीला. ए बघा, आपले चव्हाण भाऊ आलेले आहेत, आपले मित्र चव्हाण साहेब.
नमस्कार.
नमस्कार, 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 नमस्कार. आपले चव्हाण साहेब आले आहेत आता मदतीला. आपल्या हळदीचे आता कार्यक्रम आहे, त्यासाठी आपल्याला मुलं माणसाची गरज लागणार आहे. चव्हाण साहेब दिसत नाही, लाईटमध्ये येतो त्यांना. हे असे चव्हाण साहेब बघा. हा, आणि आमचे काका. और बोलो चौहान साहब, क्या खबर? और बोलो, कैसे हो?
बहुत बढ़िया भाई, एकदम अच्छा भाई.
एकदम अच्छा. आज भाई हल्दी है, तो आपको क्या लगता है हल्दी में क्या होना चाहिए अपना प्रोग्राम में कैसे?
हल्दी का जो प्रोग्राम होता है भाई.
नहीं नहीं, होता है वो तो सबको मालूम है, लेकिन आप ऑन कैमरा बोलो, अपना ये वीडियो है, अपन ये ब्लॉगिंग कर रहे हैं अपने चैनल के लिए, तो इसके अंदर बोलो अपन हल्दी में क्या क्या करते और गए साल भी आपने क्या क्या धमाल के दिए थे.
हाँ?
आपका डांस फेमस है, आपका क्लिप भी डालूंगा इसके अंदर गए साल का.
बार रूम.
बार रूम, ये देखो, ये बार रूम इधर है सामने, इधर मारेंगे बार रूम, उधर खाने पीने का और इधर डीजे का. तर हे पहिले बघा, आमचे मित्र येऊन पहिले काय विचारतात, बार रूम कुठे आहे, असं आहे. म्हणजे आमच्याकडे हिशोब किताबच वेगळा आहे. आल्यानंतर मी मदतीला बोलले, बार रूम कुठे आहे, म्हणजे आता तुम्हाला माहिती पडलं प्रोग्राम कधीपासून चालू होणार आहे. <laughs> भेटू पुन्हा, चला बाय.
ओके.
सर्व कडक दिसतंय ना?
पहिलं मला बांगड्या दाखव, तुला कोणत्या हव्यात तर ठेवूया आणि
तुला आलं असतं. सुरू आहे बघ, आकाशासाठी पण चांगलं आहे. हे काय?
त्याच्यात नाही आहे आई, म्हणून मी विचारलं कुठे आहे. त्या तिला त्या सेट घालायच्या आहेत बांगड्यांचा.
हे चांगलं आहे की नाही बघा.
हा, चांगला आहे मग.
तनिषला इथे पाठवायला पाहिजे होतं ना.
खरोखर चांगला आहे, फॅन्सी आयटम आहे एकदम आहे. मी पण असंच काहीतरी घेणार चालू आहे आता आणायला.
हा बोल. 30 वाला फायनल आहे एमटी फ्लॅट. फक्त आतमध्ये कबोर्ड आहे. हा कबोर्ड आहे.
कबोर्ड काय असतं? कबोर्ड.
हे बघा, आमची नवरी मुलगी रेडी झाली एकदम झकास.
अरे एक
बघा, साऊथ इंडियन फुल लुक.
पाठवतो, कारण फ्लॅट आणि मेसी आहे.
कुल्लू. हे
एक नंबर. आपण आता काय करतोय, मुहूर्तमेढ आणि आपल्या कोकणात तुम्हाला माहिती आहे, याला काय काय म्हणतात?
मुहूर्त मेढ आहे. हे कूळ आहे आपलं आंब्याचं, कलम. कलम या लिंबाच्या काठ्या.
हे कूळ आहे आपलं, आपल्याकडे कूळ हे केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये. आणि माझ्या काट्या अशी ती पूजा केली जाते आणि तिकडे लांबण दिवा लावावा लागतो.
आता आम्ही मुहूर्त मेढ.
तुम्हाला त्या व्हिडिओ बघायला मिळेल की आपले लग्न कोकणातली कसे असतात, त्यांचे रीतिरिवाज कसे असतात आणि राजू आम्हाला बरोबर मदत करतात त्याच्यामध्ये. त्यांचा धन्यवाद, आभार. आणि ठीक आहे,
चला.
ओके.
परडी डबल.
माझा चालूच आहे. हा, माझा चालू आहे.
हा चालेल चालेल, फक्त काय हलवलं तर चालेल ना, कारण मी देवपूजा करणार आहे.
देवच आमचा. म्हणजे हे हलवायचं म्हणून म्हटलं कुठे ठेवायचं?
ते हलवायचंच नाही का? हा झाला, आता बोलावूस तू मग इथे ना परवा न्यायचंय तो.
एका कोपऱ्यात थोडं तिकडे सरकवून.
हा जरा कोपऱ्यात घ्या. हा आता काय कोण नाही त्याला हे करणार. थांब थांब, गिंबल हलतो तो स्वतःहून. बस.
चला.
आता आम्ही परवा जाताना सकाळी येऊ. हा.
काल तिला ऍडजस्ट, तिला स्वतःला ऍडजस्ट करायला
हे आमचे पिल्लू बघा किती छान दिसते, एकदम एक नंबर. आता ती तिथे चालत बांगड्या भरायचा प्रोग्राम. याला काय म्हणतात पूर्व आपल्या याच्यामध्ये?
चुडा भरायला.
चुडा भरणं. हा, असे आता आपले काका आलेत. सर, आपका नाम क्या है? राजू भाई. देखो राजू भाई एकदम क्यूट क्यूट दिख रहे थे, एकदम मस्त की पप्पू कलानी. ये देखो, अलग अलग किस्म की बांगड्या लेके आए, कलर कलर वाले. अरे मी हिंदी का बोलतोय, म्हणजे त्यांच्याबरोबर जाऊन आपण हिंदी बोलायला लागलो. ईशा दीदी आणि कृष्णा दीदी. कृष्णा दीदी बघा फुल प्रोफेशनल.
बोला, एक मिनिट बघा, हे मुहूर्तमेढ
मी बाहेर ठेवलंय.
हे आता असं बांधतात.
हा आपला मुहूर्तमेढीचा नारळ.
हा.
म्हणजे लग्न लागायच्या अगोदर मुहूर्तमेढीला हळद चढवली जाते, नंतर नवरा.
अच्छा. अच्छा, हा, बघा असं आपला आमच्या कोकणात अशी हो, कोकणात ही पद्धत आहे.
बरोबर ना? आपल्या मराठी हिंदू आपल्या कोकणातल्या पद्धतीमध्ये सगळा केलं.
जे कोकणी आहे तुम्हाला माहिती असेल की असं आपली प्रथा केली जाते.
मालवणकर.
हा.
त्या रूमची टाळा आणि चावी कुठे असतात?
शीतल येते, मी ताईला फोन
कोणत्या?
कोमलताईला.
शीतल आहे बघ, ही रांगोळी.
कोमलच त्याच काळाला आहे. त्या काळाची चावी त्यालाच आहे. हा हा, ठीक आहे.
सुपारी आहे त्याच्यात ताई.
हो, आहे.
टाळं कुठे आहे?
भेटला भेटला, सगळा टाकलेला त्याच्यात.
विळा, हरकोंड सगळं.
तांदूळ आणि हे नारळ.
तांदूळ वगैरे, फूल गील, हळद कुंकू, पानाचा विडो. हा बघा नारळ बांधलेला.
हा हा
आता इथे या मुहूर्तमेढ हे येणार आंब्याचं.
हा हा.
ही आमची गावडे काकी, यांना पण सगळं माहिती आहे आमच्या कोकणातलं. बघा, सगळे आम्हाला इन्स्ट्रक्शन देत आहेत.
आम्हाला सगळं, हा, आम्हाला सगळं रीतिरिवाजाप्रमाणे करायचं.
रीतिरिवाजाप्रमाणे केला पाहिजे.
हो.
राणीचं मंदिर होतं ना म्हणजे?
जास्तीत जास्त गावड्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचं.
नाही, गावडे साहेब आमचे एनी टाइम.
माझ्या घरातलं कार्य आहे, पोरीचं माझ्या कार्य आहे, मला करायलाच लागणार आहे.
नागाची
हे नारळ बांधू का?
नारळ वगैरे त्याच्यात काय?
त्याच्यात नारळ घेऊ आता.
हा हो.
आता नारळ कुठे?
नारळ घे, सरळवाला घे.
त्याच्यात
ये दे, ते मी पकडतो.
सुपर समोर आहे.
ठेव खाली. नाही, इथे सामान नाही, इथे सामान नाही लागणार आता. हळद लावायच्या वेळेला लागणार सामान.
आंब्यात फक्त फक्त इथे विडा आणि
पानाचा विडा ठेवायचा, सुपारी ठेवला त्याच्यावरती. हा, हळद पान.
एक रुपया दे संतोष.
कॉईन लागणार ना. तुमचं काय केलं?
कॉईन एक रुपया.
येस. आहे की मी आणू आहे माहिती.
पिशवी, कॉईनची पिशवी पण ठेवली होती. पान बरोबर लागलं का?
हो बरोबर, 5 फेरी करावी लागतात.
बघा, असं नारळ बांधला जातो, तळीवरी ठेवला जातो असा बघा.
हा बघा, हा तळीमध्ये कर्याचा नारळ नंतर तो हा नारळ
हा नारळ जो करा म्हणजे जो करवली घेऊन जाणार त्याची पण पूजा होते बघा अशी.
आता असा ठेवायचा याच्यामध्ये. हा असा त्याच्यावर हळद कुंकू.
मालवणीमध्ये बोला जरा.
मालवणीमध्येच त्यांना सांगितलं सगळं.
हो, तुम्हाला मालवणी येतं ना?
म्हणजे काय मालवणी कसं?
मालवणी बोला मग आमका पण समजता थोडंसं मालवणी. आम्ही थोडं थोडा म्हणजे बोलू शकता मालवणी.
आता काय झालं ना व्यवस्थित.
हा,
झाला वैता बरोबर झाला.
आता इथे काय करायचं माहितीये?
थोडा मालवणीमध्ये बोला.
हा, आता आपण तिकडे खाली केळीचे खांब आहेत, त्याका हळद कुंकू लावायचा, त्याची पूजा करायची.
ओके.
केळीचा घड म्हणजे घर,
घर.
हा
नव्या घराची स्थापना म्हणून नव्या दाम्पत्याकांना वास्तू सुख आणि संतती सुख मिळावा हा त्याचा मागचा हेतू असतो.
हा.
लोक काय करतात आजकाल, बिर्याणीवाल्या आणि फोटोग्राफरवाला त्याला पहिली ऑर्डर देतात,
जान्हवी.
हा.
मेन मान ठेवतात चुकीचा. तसा करायचा नाही. हा आपल्या पारंपरिक हिंदू पद्धतीप्रमाणे करायचा कोकणात, आणि त्याप्रमाणे तर सगळं आम्ही सुरुवात करतोय.
बरोबर.
हा,
होय महाराजा.
हा
होय महाराज.
होय महाराज. ए जान्हवी चल. नाही नको बा, हाय.
अभी काम चालू शुरू हो गया है, स्टार्टअप हो गया है.
काढू ना.
जरा चांगली काय नाही
मला नाही येत.
काय रे बाबा, तुमका रांगोळी येत नाही?
हो, येते येते.
मी चांगली नाही येत असं म्हणतो.
मामी मिळालं.
मिळालं.
पिशवीच मिळाली.
चला दुसरं काय आता तो तुम्ही.
थोडं समजून घ्या, आमच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. आउटर जे आहे लेअर ते मारतायत. RCCचं काम चालू आहे बघा, दिसते. काकी पण काहीतरी करतायत.
हे बघ इकडे बघ बाई, अशी घ्यायची.
आपण छोटी छोटी काढतो ना दारात.
शिकायचं सगळं. आम्हाला कोण होता गुरु केला खैल वैभववाडीचा.
चल.
त्यांकाच विचारा, त्यांच्या बाहेर विचारा.
मी पण वैभववाडीत होतो.
हा.
काय कोणतं तरी गाव आहे, काय काय काय.
कुसूर चाळून घे.
हो नाही, कदम.
हा, मग कुसूर आमच्या इकडे जवळच आहे.
काहीतरी चालू आहे.
माझा तिरवडे गाव.
तिरवडे.
तिरवडे.
अच्छा अच्छा.
आमच्या बाजूचाच गाव तो.
हा हा.
असंच ठेवायचं नाही.
जवळचीच आहे. तुला कुठे दिली? महत्व आहे.
पिशवी द्या.
एक मिनिट देतो. आहे माझ्याकडे, थांबा एक मिनिट.
बाकी लागलं तर आवाज द्या.
होय होय.
संध्याकाळी काय लागलं तर? काय बोलताय? संध्याकाळी काय लागलं तर?
आज संध्याकाळीच पण मी कामावरूनच येईल म्हणा.
आज कामाला जायचंय.
हा ग. 11 तारखेला गेलो सुट्टी वर्ष लागणार आहे. कारण ना काकीला फोन करायला लागेल.
सातवाडीला.
चल करून घ्या तुमचं.
येस. ह्याच्यातच ठेव, आपल्याला लागेल.
हा दे.
काय माहिती. ती पण.
हे बाबा.
नवरी बाई कुठे आहे? नवरीला बघू दे एकदाच.
नवरी घरात.
हे घ्या, हळदी लावायचं.
हा, व्हिडिओ घ्या.
हो, इकडनंच काढतो, इकडनंच काढतो.
आम्ही जाऊ का पुढे?
व्हिडिओ घेतील म्हणजे.
आम्ही पण व्हिडिओ मध्ये येणार.
तुम्हाला घेतला व्हिडिओ मध्ये बघा.
इकडून तुम्ही घ्या, त्यांचा चेहरा केळीचा घड म्हणजे घर, नव्या घराची स्थापना म्हणून घड आलेली केळी आणि त्याला आलेली केळी म्हणजे नवीन दाम्पत्यांना संतती सुख लागावा ह्या मागचा हेतू असतो.
नाही नाही, एक आहे ना. येणार.
तर लग्न कार्यामध्ये ह्याला जास्तीत जास्त मान दिला जातो असं आहे. आता त्याचं केळीचं पूजन वगैरे झालंय, पानाचा विडा वगैरे ठेवला, सगळं पारंपरिक पद्धतीने. हा, आरती ओवाळलं. हो, येणाऱ्या लावला की केळींना.
केळीला आई.
होय होय. आता एक बोट जरी लागला ना
हा नाही.
मी लावू? इथे ठेवा.
हा, तिथे विडा ठेवा, पानाचा विडा. तिथे पानाचा विडा ठेवतो.
आई, मी लावू का?
तिथे ठेवा.
मामी.
पानाचा विडा ठेवा. छान झालं, खूपच छान झालं. इकडून घ्या आता, इकडून घ्या, अशी घ्या आणि इकडून घ्या.
व्हिडिओ तो काढतोय, तिकडून काढ. इकडे या आता ह्या खांबाला.
तुम्ही दोघींनी अशा सगळे ग्रुपनी राहते म्हणजे.
आणि असं हात लावतो.
हो.
त्यांना विचारा झाडा असेल तर झाडा.
थांबा थांबा, काय ते 2 मिनिटं थांबा तुम्ही इथे उभे राहा सगळ्यांनी. हा, आता ही आखी तळी दाखवते वेळी असं इकडे बघून जरा इकडे.
बोलत जाऊ.
हा, आता हे आता केळीचं पूजन वगैरे झालेलं आहे. आता हे आपलं केळीच्या खांबाची पूजा करतायत आणि अशा रीतीने हे सगळं आपल्या कोकणस्थ मालवणी पद्धतीमध्ये मुख्य प्रवेशद्वारापासून सुरुवात केलेली आहे आणि इतकी छान केली आहे सुरुवात की खरोखर आता ही अशी पद्धत म्हणजे खूप म्हणजे कमी बघायला मिळते, पण या ठिकाणी ह्यांनी जे केलेलं आहे ना कार्य इतकं छान केलेलं आहे, मस्त आहे, खरोखर मस्त केलेलं आहे.
कसं चालेल
आणि खूप बरं वाटतं असं की आपल्या हिंदू धर्मीय लोकांनी आपली पारंपरिक परंपरा खूप जपली आहे चांगल्या रीतीने, मस्त केलं खूप.
आतमध्ये टाकायला ना
बरोबर बोलतो ना?
हो, नाही नाही बरोबर आहे.
मोरे काहीतरी
नाही नाही बरोबर आहे.
छान छान.
झालं ना ओवाळणी वगैरे. आता एक झेंडूचं फुल घ्यायचं.
हे बघा.
ते उरलेलं पाणी झाडाला घालू दे.
हा, झाडाला घालायचं. खाली जरी पडलं तरी पण त्याने पाया पडायचा आणि यायचं. म्हणजे उद्या का हळदी समारंभामध्ये मांडव करते वेळी म्हणजे मांडवामध्ये काय नृत्य,
सोबत राहा, हो सोबत बोलत जावा.
मांडवामध्ये आपलं नृत्य करते वेळी किंवा मांडव लागू नये, म्हणजे मांडव लागणे म्हणजे कसं एक प्रकारचं म्हणजे जसं म्हणतात ना ते आपलं गुंगी आल्यासारखा प्रकार होत नसतो.
हा ना, ह्या मांडवावर चाललं असतं ना इथे.
हा हा, चालत चला, त्याप्रमाणे करा तुम्ही.
टाका आता इथून इथून टाका.
हा, जसं तुम्हाला जमेल तसं टाका, असं काही नाही.
थांबा.
मांडवाच्या खांबाजवळ जरी टाकलात हा तरी चालेल. आणि आता पाया पडा की आमचं शुभ कार्य अशा रीतीने चांगलं घडू दे, पार पडू दे.
हा बस. निर्विघ्नपणे पार पडू दे.
होय महाराज, छान झालं मांडव पण छान, मस्त काम भारी.
हो, लाव सगळ्यांना.
चलो.
चला चला. ए तिकडे पण वरती आता जरा हे करायला पाहिजे ना, पण त्यांना आता
आता हा, आता इथून पुढे मुहूर्त निघेल. तुम्ही पण जा, यांना पण उभं करा. हो, तुम्ही पण जा. जास्तीत जास्त ह्या कामामध्ये महिलांचीच उपस्थिती असते, तर अशा प्रकारे या महिला उपस्थित <laughs> आहेत.
छान आहे करता तुम्हाला.
बोलवतात मला कधी कधी.
नाही नाही, व्हिडिओ मी करायचा आणि ना बोलायचं आहे, यांनाच देणार आहे. हे काका आपले मस्त बोलतात, मोरे काका ना एक नंबर.
हो, मोरे काका, मोरे काका ह्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे.
हा, एक युट्यूब चॅनल बनू
मग
त्यांना सांग आता आहे.
शकता काका.
नाही, तुम्ही माझ्याबरोबर फिरा.
हा तेच.
जान्हवी, तिला सांग सुरुवात करायला, म्हणजे बाकीच्या जाऊ
नाही पण कसं माहितीये, मजा ही हळदी समारंभापासूनच असते.
नाही, नक्कीच नक्कीच.
खरं सांगायला मजा ही
नाही,
मध्ये या आणि मी सांगितलं ना की जा, तू जा त्यांच्याकडे हे दे.
तुम्ही मध्ये या.
हे बघ आमचे महिला मंडळ बघा सर.
आता या महिला मंडळांनी हे सगळं काम केलेलं आहे.
हे हे गावडे काकी, हे शिवलकर वहिनी, हे नमिता मालवणकर, जान्हवी पाटील मॅडम आणि आमचे शीतल अमर शिवलकर.
छान लावलं, मस्तच केलं.
बरोबर, इकडे परफेक्ट जागा पण व्यवस्थित आहे.
आता इकडे हा, इकडे तुम्ही महिलांनी जायचं.
इकडे 5 जण करा.
अरे तिला 5 जणींनी हात लावा.
हो हो.
काका तुम्ही बोलत राहा, तुम्ही बोला.
हे सर आई आहे.
आता इथे मुहूर्तमेढीची पूजा केली जाते. पाच सौभाग्यवती करून या मुहूर्तमेढीला मान दिलेला आहे आणि नंतर संध्याकाळी हळदी समारंभाचा प्रोग्राम, त्यावेळेला नवरी मुलगी या मुहूर्तमेढीला हळद चढवणार आणि 5 दिवसानंतर हळद चढवली जाते.
पूर्वा, 2 मिनिट थांब.
अशा प्रकारे आमच्या कोकणात
पूर्वाशी बोल.
पोरांचा खूप किमती आहे. खूप छान केलं, मस्तच झालं. आता हा लावला
मजा आली मालवणी.
अरे, मालवणी लोकांची हळदी समारंभ बघायला पाहिजे.
इथे ठेवून, इथे ठेवून दाखव.
हे तर काय नाही, गावीचं पुरा मांडव.
दोन बाजूला दोन विड्याच्या, दोन विड्याच्या मध्ये. याला नको लावू, हे ठेवायचं आहे. याला बाजूला.
हा, ठेवून दे.
जान्हवी.
आता
जान्हवी, जानू.
काय? आता संध्याकाळी नवरी मुलगीला हळद लावतात ना, त्याच्या अगोदर तिथे ती हळद चढवली जाणार आणि मग तिकडे बाहेर जाते, समजलात ना? बरोबर ना? पाच सुवासिनी नंतर हळद चढवायची ना इथे आणि मग बाहेर जायचा प्रोग्राम नंतर. त्या रीतीने सगळं करावं लागतं धार्मिक.
हो, काहीतरी चाललंय. आता तुम्ही जरा हे करा, कारण करा म्हणजे आमचं हे
आता घरात इथे घरात गावच्या पुढे समजून.
खेळबाई.
खेळबाई देवी आई आपल्या काळबाई देवी आपल्या मांजरेकर आपल्या मुलीकडे आपला विवाह संपन्न करत होत्या बाबा. विवाहामध्ये आज तुला मान देऊन देवा बाबा. आपला त्यांची आपला कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, आराध्य देवता आणि मांजरेकर परिवारचा महापुरुष, त्यांचे सात पिढीची पूर्वज, त्यांची मातृदेवता, पितृदेवता, तुमचंही नामस्मरण करून, तुम्हालाही आठवण करून आज हे कार्य चांगल्या रीतीने पार पडू दे. होय महाराज.
होय महाराजा.
आता काय करायचं? नवऱ्या मुलींनी इथे आलेल्या वरिष्ठ माणसाचे नमस्कार करायचे आणि सुरुवात.
आता उद्या उद्या सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर फुल घालायचं, दिवा चालू ठेवायचा कंटिन्यू.
त्याला 2 वाजता जायचंय.
आणि विधीला म्हणून काय असं बाहेर मागून घ्यायचं.
गरजेचं आहे.
इथं समजून घ्यायचं.
तिकडे पाय पडायचा तो.
अभी तो काम करना पड़ेगा.
हो गया.
फ्लेक्सिबल लगा है मस्त.
पण हे महत्वाचं ना.
देवाची पूजा केल्याशिवाय.
हे पाय वरती घेऊन बस. पाय वरती घे.
अक्षरशः आपल्याला न्यायचे आहेत का?
अमर, अमर, अमरचा आहे ते, अमर डिपार्टमेंट. यांचे नाव काय बोलले काका वरचे? राजू काका. त्यांची पूजा चालू आहे.
हा, एवढे या.
त्या बाजूला जाऊ दे.
फोटो पण काढलेत.
हा. हा हा हा.